कंपनीचा ठेके व झारखंडमध्ये पोलीस.
डोंबिवलीमध्ये सुमित कंपनीला जे घनकचऱ्याचं टेंडर दिलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या जे डायरेक्टर आहेत अमित साळुंके याला दारू घोटाळ्यामध्ये झारखंडमध्ये अटक करण्यात आली. असे सुसंस्कृत कॉन्ट्रॅक्टर आम्हाला डोंबिवलीमध्ये नको आहेत, म्हणून या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका लवकरात लवकर रद्द करावा. आम्ही या ठेकेदाराच्या आणि या कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात मोर्चा देखील काढला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं तीव्र मोर्चा देखील या विरोधात काढण्यात आला होता, परंतु प्रशासनाला जाग आलेली दिसत नाही. आता ह्या बातमीनंतर तरी प्रशासनाला जाग येईल आणि या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका लवकरात लवकर रद्द होईल, कारण हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे याला कुठलाही अनुभव नसताना ठेका दिल्याच्या नंतर यांची कंपनीची स्थापना झाली आहे. पेस्ट कंट्रोल आणि हाऊसकीपिंगचं काम करणाऱ्या माणसाला जेव्हा ठेका दिला जातो तेव्हा आमची एवढीच विनंती राहते की हा ठेकेदार बोगस आहे आणि याला जे काम दिलं आहे ते बोगस पद्धतीने कल्याण डोंबिवलीमध्ये काम सुरू आहे. पंच्याऐंशी कोटी रुपये दर वर्षाला या कॉन्ट्रॅक्टरला दिले जाणार आहेत आणि ते पैसे देण्यासाठी टॅक्सची भरमसाठ वाढ कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांवर लादलेली आहे आणि ही जी अनैतिक जी टॅक्सची वाढ आहे ती रद्द करावी आणि हा ठेका लवकरात लवकर रद्द करावा अशी विनंती माझी प्रशासनाला राहणार. हा या कंपनीची या कंपनीला ठेका जो देण्यात आला तो नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला देण्यात आला आणि या कंपनीची स्थापना आपण बघाल तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला झालेली आहे. तर आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या असलेल्या गाड्या व्यवस्थापनाच्या हा वापरतो आणि फक्त पैसे घेण्यासाठी याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय का काय असा प्रश्न आमच्या मनात पडतो. ठेकेदाराला अजूनपर्यंत ज्या पहिल्या महिन्याचं बिल दिलं गेलेलं नाही, कारण यांनी कामामध्ये दिरंगाई केलेली आहे असा काही अहवाल आमच्यासमोर आलेला आहे आणि हा कॉन्ट्रॅक्टर पुढेही काम करणार नाही आहे असं आम्हाला ठाम वाटतं. म्हणून याचा ठेका तातडीने रद्द झाला पाहिजे. अशा जेलमध्ये गेलेल्या माणसाला, अशा सुसंस्कृत माणसाला या ठेका मिळू नये आणि आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी टॅक्स वाढ झाली ती पण रद्द व्हावी अशी आमची विनंती आहे.
एकंदरीत.
बघा, कल्याण पूर्व डोंबिवली या भागामध्येच हा कॉन्ट्रॅक्टरला घनकचरा व्यवस्थापन करण्याचं जी व्यवस्था दिलेली आहे, पण टॅक्स वसुली जी होणार आहे ती पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातनं होणार आहे. म्हणजे ज्या लोकांकडे या कॉन्ट्रॅक्टरला काम पण दिलेलं नाही त्या लोकांकडनं पण तुम्ही पैशाची वसुली करणार आहात, तर हे कितपत योग्य आहे? महापालिका प्रशासनाने तातडीने याच्यावरती दखल घेऊन कारवाई करावी अशी विनंती. आपण मोर्चा मोर्चा आम्ही काढून झाला आहे, प्रशासनाला विनंत्या करून झाल्या आहेत, पण आता जर प्रशासन ऐकलं नाही तर या ठेकेदाराच्या विरोधात जनहित याचिका लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे दाखल होईल.